नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो आणि विना अनुदानित ज्यांना अजून अनुदान मिळालं नाही असे शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मला आज सकाळपासून किंवा कालपासूनच मला सावंत साहेबांना प्रचंड फोन येत आहेत. मला माहिती आहे की काही जिल्ह्यात जुलै ऑगस्टचा पगार नाही, काही जिल्ह्यात ऑगस्ट सप्टेंबरचा पगार नाही आणि काही जिल्ह्यात फक्त सप्टेंबरचा पगार नाही. याच्यासाठी निधीच नाही आहे. म्हणजे विशेषतः बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, शून्य पाचशे अकरा, एकोणावीसशे एक, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, एच नऊशे त्र्याहत्तर या सात लेखाशीर्षांना निधी नाही. आता हा निधी आणण्यासाठी गेल्या पंचवीस दिवसापासून आम्ही जीवाच्या आकांताने प्रयत्न करतोय. डायरेक्टरकडून सव्वीस तारखेला शंभर टक्के निधी मागणारा प्रस्ताव मंत्रालयात आणला. आज तो वित्त विभागाकडे पाठपुरावा करून दिवाळीपूर्वी तुम्हाला निधी देतो, दिवाळीपूर्वी तुमचे सगळे राहिलेले पगार करतो, त्यासाठी मंत्रालयात संपूर्ण प्रयत्न सुरू आहे. आपण निश्चिंत राहा. फक्त आता निधी नाही म्हणून पगारासाठी फोन करू नका, एक आठ ते दहा दिवस वाट बघा. दुसरा विषय, तेवीस चोवीसची विद्यार्थी संख्या ज्यांची आहे, ज्यांना बावीस तेवीसला अनुदान विद्यार्थी संख्या नसल्यामुळे मिळालं नाही, त्यांची तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस पाहून अनुदान द्या. अशा करता उद्या माननीय उपमुख्यमंत्र्यांना सकाळी नऊ वाजता भेटणार आहे. त्यांचाही प्रश्न निकाली काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. टप्पा वाढ हा गंभीर विषय आहे. उद्या कॅबिनेट आहे, आज नाही आहे. त्यासाठीही जीवाच्या आकांताने प्रयत्न सुरू आहे. एक दोन चार दिवसापूर्वी बाळासाहेब भवनला मला काही शिक्षक भेटले होते, त्यांना मी काय प्रयत्न करतोय ते सगळं सांगितलं, त्यासाठीही प्रयत्न सुरू आहे. या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करण्यासाठी गेल्या दोन दिवसापासून मुंबईत आहे, पुढेही राहील. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही सर्व लढतोय. धन्यवाद.
आमदार.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.